नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Mazi sheti वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल की एकतीस जानेवारी पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार कापसाचे भाव? सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्वाचा सवाल की एकतीस जानेवारी पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये अखेर किती वाढणार कापसाचे भाव? हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला. आणि आज भारत वर्षातील सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की एकतीस जानेवारी पर्यंत अखेर देशांतर्गत बाजारामध्ये आता किती वाढणार कापसाचे भाव? या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचं जर आपल्याला जाणून घ्यायचं असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल की एकतीस जानेवारी पर्यंत अखेर देशांतर्गत बाजारामध्ये आता किती वाढणार कापसाचे भाव? या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचं जर आपल्याला जाणून घ्यायचं असेल अचूक उत्तर, तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारात कशी आहे कापसाची भाव पातळी, देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारात सध्याच्या कंडिशनला कशी आहे कापसाची मागणी पुरवठ्याची स्थिती, आणि या सर्वांचा भविष्यात एकतीस जानेवारी पर्यंत कापसाच्या भावावर कसा परिणाम होणार आणि या परिणामामुळे अखेर जो कापसाचा भाव आहे तो एकतीस जानेवारी पर्यंत किती वाढणार, या प्रश्नाचा आता घेऊया सविस्तर उत्तर.
तर बघा मित्रांनो, जर सर्वात प्रथम आंतरराष्ट्रीय कापूस बाजारभाव पातळी बघितली तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्या जो कापसाचा भाव आहे तो एकोणसत्तर ते बहात्तर सेंटच्या दरम्यान दिसतोय. मध्यंतरी एक दोन दिवस कापसाचा भाव एकोणसत्तर सेंटच्याही खाली आला होता, परंतु तुम्हाला मी मागेही म्हटलं की एकोणसत्तर सेंट्सच्या खाली कापसाचा भाव एकतर टिकणार नाही आणि तसंच घडतंय. कापूस सातत्यानं तिथून काय बाउन्स बॅक करतोय. आता भविष्याचा जर विचार केला तर कापसाचं भविष्य आंतरराष्ट्रीय बाजारात फार उज्ज्वल नाही, तरी देखील कापसाचा भाव हा पंधरा जानेवारी नंतर वाढू शकतो. कारण कसं आहे की ख्रिसमसच्या सुट्ट्या एकदा संपल्या की पंधरा जानेवारी नंतर फ्रेश बाईंग येणार आणि ही जी फ्रेश बाईंग आहे ती कापसाच्या भावाला आधार देणार आणि यामुळे जो कापसाचा भाव असणार आहे तो आपल्याला जागतिक स्तरावरती खूप मोठी तेजी नाही, परंतु एक पंच्याहत्तर सेंट्सच्या आसपास जाताना दिसू शकते. मे बी पाच टक्क्यांची तेजी पकडून चला. आता देशातील कापूस बाजारभावांचा विचार केला तर लक्षात घ्या, सध्याची भाव पातळी सहा हजार नऊशे ते सात हजार तीनशे दरम्यान आहे. सी सी आय जो हमीभावावर कापूस खरेदी करतोय त्याच्यापेक्षाही हा भाव कमी आहे. परंतु या वर्षी मागच्या तीस वर्षात जेवढं कापसाचं उत्पादन प्रतिवर्षी होते त्याच्याही तुलनेत कापसाचं उत्पादन घटले. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की देशाकडे गेल्या वर्षीचा कापसाचा शिल्लक साठा अजिबात नाही. याचा अर्थ की भविष्यात आपल्याला मागणी पुरवठ्यात तफावत दिसणार आहे आणि याच्यामुळं कापसाच्या भावात प्रचंड तेजी येणार आहे. तुम्ही म्हणाल मग आपल्या देशात जर कापसाचं उत्पादन घटलं तर भारत देश मग आयात करू शकतो, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, भारत देश समजा कापूस आयात करण्याच्या विचारात जरी असला आणि आंतरराष्ट्रीय बाजारात जरी कापूस असला तरी सध्याचा भाव आणि महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा की भारत सरकार जो बाहेरून कापूस आयात करत असते त्यावर अकरा टक्के आयात शुल्क आहे. तुम्हाला समजावून सांगतो की समजा भारताने बाहेरून कापूस आयात खरेदी करायचा विचार केला, बाहेरून ठीक आहे सात हजार रुपये प्रति क्विंटलनं भारताला कापूस मिळू जरी लागला तर अकरा टक्के आयात शुल्क म्हणजे काय, तर अकरा गुणिले सात असा जर गुणाकार केला तर लक्षात घ्या सातशे सत्तर रुपये होतात. म्हणजे या ठिकाणी आपल्याला हा कापूस येऊन आपल्या देशात सात हजार सातशे सत्तर रुपये प्रति क्विंटल पडेल. परंतु हे फक्त आयात शुल्क आहे, त्यासोबत वाहतुकीचा खर्च, विम्याचा खर्च हे जर पकडलं तर हा कापूस आठ हजार, आठ हजार शंभर, आठ हजार दोनशे जाईल. म्हणजे बाहेरील कापूस जो आहे तो खरेदी करणं परवडणार आहे का नाही, म्हणून देशातील कापसाची जी मागणी ती आपल्याला पंधरा जानेवारी नंतर खास करून वाढताना दिसेल. शिवाय जे सध्या दोन लाख गाठीच्या वरी कापसाची आवक बाजारात चालू आहे ती आपल्याला पंधरा जानेवारी नंतर घटताना दिसेल. यामुळं मागणी आणि पुरवठ्यात तफावत निर्माण होऊन जर एकतीस जानेवारीपर्यंत या सुसंगत स्थितीत देशातील बाजारात कापसाचा बाजारभाव साडेसात हजारापर्यंत अथवा त्याच्या पलीकडे जरी गेला तरी आश्चर्य वाटायला नको.
पण एवढं लक्षात ठेवा की कापसाचं भविष्य उज्ज्वल आहे आणि एकतीस मार्चपर्यंत कापूस हा अनुकूल परिस्थितीत सुरुवातीला आठ हजार आणि त्यानंतर साडेआठ हजारापर्यंत पोहोचला तरी आश्चर्य वाटायला नको. विक्रीचा विचारात असाल तर एक तुम्हाला छोटासा सल्ला देतो, पटला तर या ठिकाणी आपण अंमलबजावणी करा. की गरज नसेल तर कापसाचा स्टॉक करा. दोन तीन महिने आपण थांबलो तर मला वाटते पाचशे ते सातशे व जास्तीत जास्त हजार रुपये प्रति क्विंटल एवढाही फायदा आपणास या ठिकाणी होऊ शकतो, पण विचार करून निर्णय घ्या. तर हा संपूर्ण व्हिडिओ होता ज्यात आपण बघितलं की एकतीस जानेवारीपर्यंत किती वाढणार कापसाचे भाव, भविष्यात देशातील बाजारात कापसाचे भाव कसे राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi Sheti. Video आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.